नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Standard 6th subject mathematics chapter number 12 percentage या चॅप्टरमधील प्रॉब्लेम सेट नंबर 30 आपण या व्हिडिओमध्ये सोडवून पाहणार आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे आणि पाहिल्यानंतर सर्व जे एक्झाम्पल्स आहेत ते आपण आपल्या मॅथच्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचे आहेत. तर सुरुवात करू आपण. इथे पहा, फर्स्ट प्रॉब्लेम या ठिकाणी दिलेला आहे. Shabana score 736 marks out of 800 in her exams. What was the percentage she score? तर इथे आपल्याला 736 मार्क्स शबानाने मिळवलेले आहेत आउट ऑफ 800 एक्झाम्स जे आहे त्या एक्झाममध्ये 800 मार्क्सची एक्झाम्स होती, त्याच्यामध्ये 736 एवढे मार्क्स शबानाने मिळवले आहेत. तर आपल्याला Percentage विचारलेलं आहे. Percentage विचारलेला आहे म्हणजेच आपल्याला विचारलेला आहे how many out of 100. तर आपल्याला त्या ठिकाणी 100पैकी किती, how many out of 100 हे माहीत नाही आहे, तर ते आपण इथे फाइंड आउट करणार आहोत. आपण पुस्तकात पाहून आधी हा जो काही वर्ड प्रॉब्लेम आहे तो लिहून घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली मग अशा पद्धतीने त्याचं जे आन्सर आहे ते आपण समजून घेऊन नंतर ते लिहून घ्यायचं आहे. तर इथे 736 marks out of 800 यापासनं आपल्याला एक त्याचा रेशो मिळेल. त्याचं त्या ठिकाणी हा रेशो अशा पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. पहा, त्याचा फ्रॅक्शन असा लिहिता येईल 736 अपॉन 800 या पद्धतीचा रेशो आपल्याला त्या ठिकाणी त्याचा मिळणार आहे. त्यानंतर आपण सपोज करायचं आहे की आपल्याला माहीत नाही आहे 100 जर त्या ठिकाणी आपण त्याचे मार्क्स मानले तर त्याच्यापैकी किती आउट ऑफ 100 किती मार्क्स आहे ते माहीत नाहीत. मग इथे मी एक लेटर घेतले पहा, suppose x marks out of 100 आणि मग याचा जो रेशो आहे तो याप्रमाणे बनेल एक्स अपॉन 100. तर हा रेशो कशा पद्धतीने बनतो तो आपण नीट समजून घ्या की जेवढे ज्याच्यापैकी आउट ऑफ ज्याला म्हटलेलं आहे ते आपण खाली लिहायचेत डिनोमिनेटरमध्ये आणि त्याच्यापैकी जे असतील ते लिहायचेत न्युमेरेटरमध्ये. अशा पद्धतीचा हा रेशो त्या ठिकाणी बनलेला आहे. तर हा रेशो याच्यामध्ये आपण ज्या ज्या रेशोमध्ये आपण लेटर वापरलेला आहे तो आधी लिहायचा आहे आणि इक्वल टू हे दोन्ही रेशो जे आहेत, हे दोन्ही फ्रॅक्शन जे आहेत ते इक्वल्स आहेत, म्हणून त्यापासून आपला अशा पद्धतीचं इक्वेशन तयार होणार आहे. X upon 100 is equal to 736 upon 800. तर इथे आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे, त्यामुळे एक्ससोबत जो नंबर आहे 100 हा आपल्याला इथे नको आहे, म्हणून आपण या ठिकाणी बोथ साईडला या 100ने काय करायचं आहे, अपोजिट क्रिया करायची आहे. अपोजिट क्रिया डिव्हिजनच्या अपोजिट असते मल्टिप्लिकेशन. एक्स अपॉन 100 याचा अर्थ एक्स डिवायडेड बाय 100 असा होतो आणि म्हणून हे जे 100 इथे डिवायडेड आहेत ते आपण बोथ साईडला मल्टिप्लाय करायचे, म्हणजे हे 100 निघून जातील, त्याचा लोप होईल. तर इथे बोथ साईडला multiply by 100 to both sides. Equation कसं सोडवायचं हे आपण इक्वेशन या चॅप्टरमध्ये समजून घेतलेलं आहे, तर त्याचा उपयोग इथे करायचा आहे. पहा, हे 100 जे आहेत ते बोथ साईडला मल्टिप्लाय केलेले मी दाखवलेले आहेत इक्वल टूच्या लेफ्ट साईडला या पद्धतीने x upon 100 into 100 is equal to 736 upon 800 into 100. आता हा 100 जो आहे त्याला अपॉन काहीच नाही आहे, म्हणून त्या ठिकाणी आपण 1 त्याचा डिनोमिनेटर लिहू शकतो. ज्या नंबरला डिनोमिनेटर काहीही नसेल त्याचा डिनोमिनेटर 1 लिहिता येतो. तर इथे ते समजलं पाहिजे 100 नेमके कुठं आहेत, न्युमिरेटरमध्ये आहेत की डिनोमिनेटरमध्ये आहेत, म्हणून हा अपॉन 1 लिहिणं गरजेचं आहे. तर इथे 100 100 जे आहे त्याचा एकमेकाला भाग जाईल, 100 1 100 अँड 100 1 100. इथे 1 जो आहे डिनोमिनेटर उरलेला आहे आणि म्हणून तो लिहिण्याची आवश्यकता नाही, तर फक्त एक्स आन्सर लेफ्ट साईडला येईल इक्वल टूच्या. आणि राईट साईडला पहा, इथे तुम्हाला न्युमिरेटर आणि डिनोमिनेटरमध्ये जर 0 0 असतील तर ते आपण एकाच एक प्रमाणामध्ये कॅन्सल करायचे आहेत. इथे 1 0 कॅन्सल केला तर इथेही 1 0 कॅन्सल होईल. त्यानंतर न्युमिरेटरमधला सेकंड 0 कॅन्सल केला तर डिनोमिनेटरमधला पण सेकंड 0 कॅन्सल होईल, म्हणजे तुम्हाला 736 अपॉन 8 असा आन्सर या ठिकाणी फक्त मिळेल. तर इथे 736ला 8ने डिव्हाइड करायचं आहे. आपण ही जी डिव्हिजन आहे ती बाजूला करू शकतो, मी या ठिकाणी तोंडी करतोय. पहा, 8ने 73ला जर आपण डिवाइड केलं तर 8 9 72 होतात, म्हणजे 9चा भाग जाईल आणि 73मधनं 72 मायनस केल्यावर 1 उरतील. 6 वरून घेतल्यानंतर त्या ठिकाणी 16 नंबर तयार होईल आणि मग 8 2 16 म्हणजे पुढचा भाग 2चा जाईल, म्हणजे 92 आन्सर येईल पहा या डिव्हिजनचं. तर इथे एक्स अपॉन 100 असा आपण त्याचा जो रेशो बनवलेला आहे तर त्या रेशोमध्ये एक्सच्या जागेवर आपण 92 लिहूयात, म्हणजे 92 अपॉन 100 आणि 92 अपॉन 100 ज्या फ्रॅक्शनचा डिनोमिनेटर 100 असतो त्याच्या न्युमिरेटर इतके Percentage असतात, तर इथे 92% अशा प्रकारचा आन्सर आपल्याला मिळत आहे. म्हणजे Shabana score 92% marks, 92% या पद्धतीने आपल्याला आन्सर मिळालेला आहे. क्वेश्चन नंबर 2 आपण या ठिकाणी पुस्तकातनं वाचूयात आणि मग तो कसा सोडवायचा याचा विचार करूयात.
There are 500 students in the school in Dahihanda village. Dahihanda या गावातल्या शाळेमध्ये 500 एवढे स्टुडंट्स आहेत, विद्यार्थी आहेत. If 350 of them can swim, त्याच्यापैकी 350 स्टुडंटला स्विम करता येतं, म्हणजे पोहता येतं, स्विमिंग करता येतं. तर आपल्याला प्रश्न विचारला आहे, what percent of them can swim and what percent cannot. तर किती पर्सेंट विद्यार्थ्यांना स्विमिंग करता येतं आणि किती पर्सेंट विद्यार्थ्यांना स्विमिंग करता येत नाही, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. तर इथे आपल्याला जे नंबर दिलेला आहे हा स्विमिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आहे, त्यामुळे आधी आपण स्विमिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांचं Percentage काढणार आहोत आणि त्यावरनं जे रिमेनिंग राहतील त्यांना ते करता येत नाही असा आपण अर्थ इथे लक्षात घ्यायचा आहे. पहा, या पद्धतीने प्रश्न आपण पुस्तकातून वाचल्यानंतर, लिहून घेतल्यानंतर त्याच्या खाली आपण या पद्धतीचा आपला जो काही प्रश्नाचं उत्तर आहे ते याप्रमाणे आपण राईट डाऊन करायचं आहे. आधी आपण याप्रमाणे विचार करू की 350 students can swim out of 500. तर याचा रेशो असा बनेल, किती आउट ऑफ आहेत, तर आउट ऑफ 500 आहेत, तर तो तुमचा डिनोमिनेटर असेल 500. याच्या किती आउट ऑफ आहेत 350, तर तो असेल न्यूमरेटर, म्हणजे 350 अपॉन 500 अशा प्रकारचा रेशो या ठिकाणी बनेल. आणि मग आउट ऑफ 100 आपल्याला फाइंड आउट करायचं, Percentage काढायचं म्हणजे काय करायचं, तर out of 100 how many out of 100, तर आपल्याला how many माहीत नाही आहेत म्हणून आपण त्याच्याऐवजी एक लेटर घेतोय पाहिजे. Suppose A students can swim out of 100, तर इथे मी कॅपिटल ए वापरलेला आहे. आपल्या पुस्तकात सुद्धा अशा पद्धतीने कॅपिटल लेटरचा वापर करून दाखवलेला आहे, म्हणून इथे अशा प्रकारचं जे लेटर आहे ते लेटर आपण वापरलेलं आहे. तर इथे या पद्धतीने आपण त्याचा दोन्ही रेशोचं इक्वेशन तयार होईल. पहा, A upon 100 is equal to 350 upon 500. तर आपलं जे व्हेरिएबल आहे ते ए आहे आणि ए सोबत 100 हा नंबर आहे. ए अपॉन 100चा अर्थ ए डिवायडेड बाय 100 असा होतो आणि म्हणून आपल्याला याला बोथ साईडला मल्टिप्लाय करायचे. Multiply by 100 to both sides. A upon 100 into 100 upon 1 is equal to 350 into 100 upon 1. इथे 100 100चा लोप होईल, फक्त ए उरेल, एकचा भाग जातो पहा, तिथे लोप होतो म्हणजे एकचा भाग जातो आणि एक उरल्यामुळे तो आपण लिहित नाही. आणि राईट साईडला बघा, इथे न्यूमरेटरमधला एक झिरो खोडा, डिनोमिनेटरमधला एक खोडा, त्यानंतर अजून एक झिरो आपला खोडता येईल, कॅन्सल करता येईल न्यूमरेटरमधला डिनोमिनेटरमधला, म्हणजे काय उरतं 350 अपॉन 5, 1 अपॉन 1 नाही लिहिलं तरी चालतो. तर या पद्धतीने 350 अपॉन 5 म्हणजेच 350 डिवायडेड बाय 5, तर 5 sevens तुम्हाला त्या ठिकाणी आन्सर मिळेल पहा, 5 7 35 आणि 0शी 0, तर याचा आन्सर जे आहे ते 70 येईल. तर ए अपॉन 100मध्ये आपण एक जागेवर जर 70 लिहिले तर 70 अपॉन 100, डिनोमिनेटर 100 असताना न्युमिरेटर इतके पर्सेंट असतात, म्हणून या ठिकाणी 70% अशा पद्धतीचा आन्सर आपल्याला मिळतं आहे. तर 70% स्टुडंट्स can swim, एवढे विद्यार्थी पोहू शकतात. मग आता percentage of students cannot swim is equal to 100 minus 70. जे पोहणारे आहेत ते 100 टोटल नंबर आपण 100 त्या ठिकाणी मानलेला आहे, तर त्यापैकी 70ला पोहता येतं, म्हणून आपण ते मायनस केलं तर उरते तुमचे 100 minus 70 is equal to 30. 30% students cannot swim. तर अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 2 जो आहे तो आपल्याला सोडवता येणार आहे. आता आपण क्वेश्चन नंबर 3 जो आहे तो कशा पद्धतीने सोडवायचा आहे त्याचा विचार करू. त्यासाठी क्वेश्चन नंबर 3 आधी आपण वाचून घेऊ. Question number 3, if Prakash sow jowar on 75% of 19,500 square meter of his land, on how many square meter did he actually plant jowar? प्रकाशने त्याच्याकडे जी जमीन आहे ती आहे एवढी पहा, किती 19,500 स्क्वेअर मीटर एवढी जमीन आहे. या जमिनीच्या पैकी 75% भागावर ज्वारी पेरली. आता इथे पर्सेंट काढायचं नाही पहा, इथे पर्सेंट दिलेलं आहे आपल्याला, तर त्या पर्सेंटचा उपयोग करून आपल्याला रेशो त्या ठिकाणी लिहायचा आहे. आणि मग इथे या जमिनीपैकी किती जमिनीवर ज्वारी पेरलेली आहे ते माहीत नाही, तर त्यासाठी सपोज करायचं आपल्याला एक लेटर घ्यायचं, या एवढ्या जमिनीपैकी किती भागावर ज्वारी पेरली त्यासाठी आपण लेटर घेणार आहोत. तर कसं सोडवायचं आहे पाहूयात आपण. 75% भागावरती ज्वारी पेरली याचा अर्थ असा होतो की 75% means 75 out of 100. 75चा अर्थ काय झाला, 75%चा अर्थ काय झाला, 75 आउट ऑफ 100. मग याचा रेशो बनेल 75 upon 100. Suppose B square meter land out of 19,500 square meter, एवढ्या भागावरती आपण सपोज करू की ज्वारी पेरलेली आहे, मग याचा रेशो बनेल बी अपॉन 19,500. तर आता आपल्याला बी ज्याच्यामध्ये व्हॅरिएबल आहे ते आधी घ्यायचे, B upon 19,500 is equal to 75 upon 100. आता इथे आपल्याला 100चा लोप 100 कॅन्सल नाही करायचेत, तर 19,500 कॅन्सल करायचेत, कारण इथे आपल्याला फक्त बी ठेवायचं आहे, म्हणून त्याच्यासोबतची संख्या जी आहे त्याने आपल्याला बोथ साईडला काय करायचं आहे तर मल्टिप्लाय करायचं आहे. Multiply by 19,500 to both side. हा बदल आहे, हा फरक आहे वरच्या एक्झाम्पलमध्ये आणि या एक्झाम्पलमध्ये, तो नीट लक्षात घ्या.
तर बोथ साईडला म्हणजे B upon 19,500 into 19,500, त्याला अपॉन 1 लिहिलेला आहे, is equal to 75 upon 100 into, म्हणजे या राईट साईडला मी मल्टिप्लाय केलं इथे पहा 19,500ने, त्याला अपॉन काहीच नाही म्हणून तिथे मी 1 घेतलेला आहे. तर इथे या इक्वल टूच्या लेफ्ट साईडला 19,500 आणि 19,500 जे आहेत ते कॅन्सल करा, कारण एक न्यूमरेटर आहे आणि एक डिनोमिनेटर आहे. सेम नंबर जर असेल न्यूमरेटरमध्ये आणि डिनोमिनेटरमध्ये तर तो कॅन्सल करता येतो, कॅन्सल होतो या नियमानुसार. याला आपण कॅन्सल करायचं म्हणजे बी अपॉन 1 उरेल फक्त, तर अपॉन 1 लिहिण्याची आवश्यकता नाही आहे, फक्त बी लिहिले. तर इथे 0 राईट साईडला बघा इक्वल टूच्या 0 0 कॅन्सल करता येतील आपल्याला. न्यूमरेटरमधला एक 0 खोडला, डिनोमिनेटरमधला एक खोडला, त्यानंतर न्यूमरेटरमधला दुसरा खोडला, डिनोमिनेटरमधला दुसरा खोडला. तर काय उरतं इथे 75 into 195 upon 1 into 1 लिहिण्याची आवश्यकता नाही. तर 75ला 195ने मल्टिप्लाय करा, बाजूला कच्चं काम करून आपण हे आन्सर काढू शकतो. 195 इंटू 75 याचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं तर याचा आन्सर येते 14,625, 14,625. हे मल्टिप्लिकेशन आपण करून पाहायचं आहे कच्च्या कागदावरती आणि मग या ठिकाणी त्याचा आन्सर या मल्टिप्लिकेशनचं लिहायचं आहे 14,625. The answer is on 14,625 square metre Prakash actually plant jowar. एवढ्या भागावरती त्याने खरी ज्वारी जी आहे ती किती भागावर पेरली. 75 हे पर्सेंटेजमध्ये दिलं होतं, परंतु ॲक्च्युअल जमिनीवर किती ज्वारी पेरलेली आहे तर तो आकडा आहे पहा आपला 14,625 स्क्वेअर मीटर. एवढ्या जागेवरती प्रकाशने ज्वारी पेरलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला क्वेश्चन नंबर 3चा आन्सर जे आहे ते मिळवता येईल. यानंतर क्वेश्चन नंबर 4 जो आहे तो आपण इथे पुस्तकातून समजून घेऊ. Question number 4, Soham receive 40% messages, sorry, Soham receive 40 messages on his birthday. Of them 90% were birthday greetings. How many other messages did he get besides the greetings? सोहमला number of message मिळाले त्या दिवशी 40 मेसेज त्याला मिळाले, त्याच्यापैकी 90% पर्सेंटेजमध्ये आकडा दिला आपल्याला की त्याला बर्थडेचे विशिंग करणारे ग्रीटिंग्ज होते. तर how many other message मग किती उरलेले आहेत? तर आधी आपण या 90%चा उपयोग करून त्याला किती मेसेजेस मिळालेले आहेत की ज्याने त्याला हॅपी बर्थडे विश केलेला आहे, ग्रीटिंग्स होते ते, आणि मग त्याच्यातनं आपण 40मधनं तो आकडा मायनस केला की आपल्याला अदर मेसेजेस जे आहेत ते मिळणार आहेत. तर हे एक्झाम्पल आपल्याला या पद्धतीने सोडवता येईल.
90% means 90 out of 100 आणि याचा रेशो मिळेल आपल्याला 90 अपॉन 100. रेशो कसा बनतो हे पहिल्यांदा समजून सांगितलेलं आहे, पुन्हा पुन्हा सांगण्याची आवश्यकता वाटत नाही. Suppose A messages out of 40, total number of messages are 40 आणि याच्यापैकी त्याला ए मेसेजेस मिळालेले आहेत असं आपण जर मानलं तर त्याचा रेशो बनेल ए अपॉन 40, म्हणजे A upon 40 is equal to 90 upon 100 अशा प्रकारचं इक्वेशन आपल्याला मिळालेलं आहे. यामध्ये ए अपॉन 40 म्हणजे ए डिवायडेड बाय 40 आहेत. या 40चा आपलं हे 40 आपल्याला कॅन्सल करायचे आहेत म्हणून multiply by 40 to both sides असं इथं म्हटलेलं आहे आपण. A upon 40 into 40 upon 1 is equal to right साईडला 90 upon 100 into 40 upon 1. 40ने multiply केले बोथ साईडला. हे 40 नेमके कुठं आहेत, न्यूमरेटरमध्ये आहेत की डिनोमिनेटरमध्ये आहेत हे समजावं यासाठी अपॉन 1 घेतलेले आहेत, हे लक्षात घ्या. हे अपॉन 1 तसे लिहिण्याची काही आवश्यकता नाही आहे, परंतु आपल्या लक्षात यावं म्हणून ते इथे मी लिहिलेले आहेत. तर एकच नंबर जर न्यूमरेटर आणि डिनोमिनेटरमध्ये असेल तर तो कॅन्सल होतो, हा नियम आहे. त्यामुळे इथे आपण 40 40 कॅन्सल करूयात. ए अपॉन 1 उरतील तर अपॉन 1 लिहिण्याची आवश्यकता नाही, म्हणजे ए उरेल फक्त इथे. इथे आपण या ठिकाणी 0 0 फक्त कॅन्सल करा. 0 आहे ना, सेम नंबर आहे, 0 म्हणजे सेम डिजिट आहे, अपॉन म्हणजे न्यूमरेटरमध्ये पण 0 आहे आणि डिनोमिनेटरमध्ये पण 0 आहे, तर तो कॅन्सल होतो. त्याप्रमाणे इथे दुसरा 0 न्यूमरेटरमधला कॅन्सल होईल. 1 इंटू 1 उरतील खाली, त्यामुळे 1 इंटू 1 1 होतात, ते लिहायची आवश्यकता नाही. तर न्यूमरेटरमध्ये बघा फक्त काय उरतं आहे, 9 into 4, 9 into 4 that means 9 4 36. This is the number of messages that Soham receive. एवढे त्याला त्या ठिकाणी मेसेजेस मिळालेले आहेत की ज्याने हॅपी बर्थडे विश केलेला आहे. हॅपी बर्थडेचे ग्रीटिंग्ज एवढे आहेत. Number of birthday greetings is equal to 36. Therefore number of other messages, मग हे 36 काय करा, टोटल मेसेज त्याला किती मिळाले होते 40, त्यातनं मायनस करा, म्हणजे 40 minus 36 is equal to 4. म्हणजे त्याला अदर मेसेजेस किती मिळालेले आहेत, 4 मेसेज मिळाले. Number of other message is equal to 4. अशा पद्धतीने आपल्याला क्वेश्चन नंबर 4 जो आहे तो सोडवता येईल. त्याचा आन्सर आपण व्हिडिओ पॉज करून आपल्या वहीमध्ये या पद्धतीने लिहून घ्यायचा आहे. यानंतर क्वेश्चन नंबर 5 बघा. क्वेश्चन नंबर 5 आहे, of the 5675 people in a village 5448 are literate. Literate म्हणजे शिकलेले आहे, ज्यांना लिहिता वाचता येते त्यांना इंग्रजीतनं लिटरेट असं म्हणतात. What is the percentage of literacy in the village? तर त्या गावाच्या साक्षरतेचं प्रमाण, शिकलेल्या लोकांचं प्रमाण पर्सेंटेज किती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. तर यावरून आपल्याला हे एक्झाम्पल सोडवायचं आहे. दोन रेशोज आपल्याला बनवायचे आहेत, ते याप्रमाणे होतील. किती लोक लिटरेट आहेत, साक्षर आहेत, तर ते आहेत 5448 आउट ऑफ 5675. तर हा नंबर खाली जाईल, 5675 आउट ऑफ 5448. त्याचा रेशो असा मिळेल आपल्याला. Suppose B out of 100 people are literate.
आपला पर्सेंट काढायचे म्हणजे काय काढायचं आहे, तर how many out of 100 याचं उत्तर फाइंड आउट करायचं आहे. तर त्यासाठी आउट ऑफ 100साठी आपण किती नंबर घेतला, इथे बी हा नंबर घेतलेला आहे, लेटर वापरलेला आहे, तर त्याचा रेशो बनेल बी अपॉन 100. तर हा ratio B upon 100 is equal to हा रेशो 5448 upon 5675. आता इथे आपल्याला हा 100 जो नंबर जो आहे तो नको आहे इथे, म्हणून बोथ साईडला काय करायचं आहे, 100ने मल्टिप्लाय करायचं आहे. Multiply by 100 to both sides, B upon 100 into 100 upon 1 right side is equal to 5448 upon 5675 into 100 upon 1. आता लेफ्ट साईडला बघा, इथे हे 100 100 कॅन्सल होतील, न्यूमरेटरमध्ये पण 100 आहेत, डिनोमिनेटरमध्ये पण 100 आहेत. सेम नंबर दोन्ही ठिकाणी असेल तर तो कॅन्सल होतो, असा गणितामध्ये नियम आहे आपल्या, त्याप्रमाणे आपण याला कॅन्सल करूयात, म्हणजे इथे फक्त बी उरेल. आता राईट साईडला बघा, इथे आपल्याला भाग द्यावा लागणार आहे, कारण 0 0 कॅन्सल करण्यासाठी नाही आहेत. न्यूमरेटरमध्ये 0 आहेत परंतु डिनोमिनेटरमध्ये 0 नाही आहेत, त्यामुळे आपण या दोन्ही नंबरला भाग देण्यासाठी मोठ्यात मोठा नंबर निवडू. तर 25 हा नंबर आहे पहा की ज्याने 100ला भाग जातोय, तर त्याने 100ला भाग देऊन इथे खालच्या नंबरला पण त्याने भाग द्या. तर 25ने भाग दिल्यावर इथे पहा 25 4 ज 100 होतात, म्हणून मी 100 खोडलेत, कॅन्सल केले, त्याच्या डोक्यावरती 4 लिहिलेत. 25ने भागून हे केलेलं आहे, ही क्रिया आपण मनातल्या मनात करतोय. त्यानंतर इथे 25ने आपण जेव्हा भाग देणार तेव्हा 56ला भाग जर दिला तर 2चा भाग जाईल. पहा मी याला खोडतोय, इथे 2 लिहिलेले आहेत, 50 आन्सर येईल. 25 2 ज 50, 6 उरतील, वरनं 7 घेतले, 67 झाले. पुन्हा 2चाच भाग जाईल, 50 25 2 ज 50, 17 उरतील. आता 67मधनं 50 गेलो, 17 उरतील, वरून 5 घेतले म्हणजे 175 झाले. आणि मग या ठिकाणी 25च्या टेबलमध्ये 7 नंबरला 175 आहेत, म्हणजे 227 अशा प्रकारचा आन्सर येईल खाली डिनोमिनेटरमध्ये. दोघांना इथे 25ने भाग दिला, इथे पण 20, म्हणजे आपण जेव्हा एकाच नंबरने न्यूमरेटरला आणि डिनोमिनेटरला आपण भाग देतो तेव्हा त्याचा इक्वल फ्रॅक्शन मिळतो, इक्वल फ्रॅक्शन मिळतो, त्याची व्हॅल्यू चेंज होत नाही. म्हणून हे नेहमी ध्यानात ठेवायचं आहे की एकाच नंबरने न्यूमरेटर आणि डिनोमिनेटरला भाग जात असेल तर तो आपण देऊन घ्यायचा आहे. आता पहा इथे काय उरलं आहे, 5448 अपॉन 227 उरलेत, तर ते मी पुढे लिहिलेत पहा, 5448 upon 227 into इथे 4 अपॉन 1 उरलेला आहे. तर आता या 227ने 5448ला डिवाइड करायचं, त्यासाठी आपण एक कच्चं काम बाजूला करायचं, याचा टेबल बनवायचा आहे 5पर्यंत. याने जर आपण याला डिवाइड केलं तर इथे 227 1 जर 227 म्हणजे इथे 1 येईल, आणि 544ला जर डिवाइड केलं तर त्याचा त्या ठिकाणी 2चा भाग जाईल पहा, 454 त्यातनं मायनस केल्यानंतर 90 उरतील आणि वरचा 8 घेतला तर पुढे 227 4 908 होतात, त्यामुळे 4चा भाग जाईल, म्हणजे इथे 24 आणि 4 याप्रमाणे त्याचं उत्तर येईल. 24 into 4, 4 4 16, carry over 1, 4 2 8 plus 1 96. त्या ठिकाणी आन्सर येईल बीचं. बीची व्हॅल्यू किती आली? 96. म्हणजेच बी अपॉन 100 म्हणजे 96 अपॉन 100 आणि डिनोमिनेटर 100 झाल्यावर न्यूमरेटर इतके पर्सेंटेज असतात, त्यानुसार इथे तुमचा आन्सर मिळेल 96%. म्हणजे percentage of literacy in the village is 96%. त्या गावाच्या साक्षरतेचं प्रमाण हे 96% आलेलं आहे. इथे जी काही मी आकडेमोड केलेली आहे ती ध्यानात घ्या नीट आणि ती तुम्ही कच्च्या कागदावर त्या ठिकाणी करून पहा, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे का हे आपल्याला कळेल. Last question of this practice set is, शेवटचा क्वेश्चन आपण वाचू पुस्तकातनं. In the election 1080 of the 1200 women in Jambhulgaon cast their votes. जांभूळ गावामध्ये 1200 एवढ्या वुमेन्स आहेत, स्त्रिया आहेत, त्याच्यापैकी 1080 एवढ्या वुमेनने कास्ट there votes म्हणजे मतदान केलं. टू कास्ट वोट्स म्हणजे मतदान करणे. While 1360 of the 1700 in Vadgaon cast their. वडगावमध्ये total number of women's आहेत 1700, त्याच्यापैकी 1360 एवढ्या महिलांनी, वुमेनने त्या ठिकाणी त्यांचं मतदान केलेलं आहे. तर प्रश्न आपला विचारला, in which village did a greater proportion of women cast their votes? तर कोणत्या गावातील महिलांचं मतदान करण्याचं जे काही प्रमाण आहे ते जास्त आहे. तर इथे आपल्याला या दोन्ही गावातील Percentage काढावं लागेल. पहा की जांभूळ गावामध्ये किती पर्सेंट वुमेनने मतदान केलेलं आहे आणि वडगावमध्ये किती पर्सेंट महिलांनी मतदान केलेलं आहे. ज्या गावाचं Percentage जास्त येईल त्या गावातलं प्रपोर्शन जास्त आहे असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे which village did a greater proportion हे शोधण्यासाठी आपल्याला इथे दोन्ही गावांचं Percentage फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे हा जरासा मोठा प्रश्न आहे, याचं उत्तर जरासं मोठं असणार आहे, कारण आत्ता वरच्या प्रश्नामध्ये आपण एकदा जी क्रिया केली ती तुम्हाला दोनदा करायची. आता हे दोन गावं आहेत, फर्स्ट आपण त्याला ए म्हणू. Let us find percentage of voting in Jambhulgaon. जांभूळ गावातला आपण Percentage काढू, तर त्यामध्ये पहिला रेशो असा मिळेल तुम्हाला 1080 आउट ऑफ 1200, याचा रेशो मिळेल 1080 upon 1200. Okay, then suppose करायचं आता आपला आउट ऑफ 100 माहीत नाही म्हणून मी ए आउट ऑफ 100 म्हणतो, याचा रेशो आपल्याला मिळेल ए अपॉन 100. मग हे दोन रेशो इक्वल आहेत, A upon 100 is equal to 1080 upon 1200. तर हे 100 जे आहेत हे बोथ साईडला आपल्याला त्या ठिकाणी मल्टिप्लाय करायचे. A upon 100 into 100 upon 1 is equal to 1080 upon 100, 1200 into 100 upon 1. तर इथे न्यूमरेटरमध्ये 100 आहेत, डिनोमिनेटरला 100 आहेत, ते कॅन्सल होतील, म्हणजे फक्त ए उरेल. इकडच्या भागामध्ये राईट साईडमध्ये बघा, आपण 0 0 कॅन्सल करायचे, फक्त पूर्ण नंबर नाही कॅन्सल करायचं इकडे, कारण सेम नंबर पाहिजे आपल्याला कॅन्सल करण्यासाठी न्यूमरेटरमध्ये आणि डिनोमिनेटरमध्ये. तर इथे 0 0 आहेत, फक्त 0 0 आपण कॅन्सल करू शकतो. तर इथे 1 0 कॅन्सल केला, त्यानंतर हा सेकंड पण कॅन्सल करता येईल. म्हणजे या ठिकाणी न्यूमरेटरमध्ये किती उरले पहा, 1080 अपॉन 12 1 12 म्हणजे 12. तर इथे आपण भाग दिल्यानंतर आपला आन्सर येणार आहे 12 9 108 आणि 0शी 0 म्हणजे 90 त्या ठिकाणी आन्सर येईल. A is equal to 90 and A upon 100 means 90 upon 100 means 90%. This is percentage of Jambhulgaon. जांभूळ गावाच्या स्त्रियांनी केलेल्या मतदानाचं Percentage आलं 90%. ते या पद्धतीने फाइंड आउट केलेलं आहे आपण. Let us find percentage of voting in Wadgaon. तर याच पद्धतीने करायचे. आता वडगावमध्ये नंबर्स काय दिलेत आपल्याला? 1360 out of 1700. याचा रेशो बनेल 1360 upon 1700. आणि मग यासाठी आता वेगळे लेटर घ्या. इथे एक आपण एकच प्रश्नाचं उत्तर लिहितो, त्यामुळे दोन सारखे व्हॅरिएबल नाही घ्यायचे एकाच उत्तरामध्ये. इथे वरती आपण ए व्हॅरिएबल वापरलेलं आहे, आता त्याच्याऐवजी बी घेऊ आपण, है ना. बी आउट ऑफ 100 म्हणजे काय? बी अपॉन 100. तर याचा इक्वेशन बनेल या पद्धतीने, B upon 100 is equal to 1360 upon 1700. तर हे 100 जे आहेत ते बोथ साईडला मल्टिप्लाय केलेले दाखवायचे आपल्याला. B upon 100 into 100 is equal to 1360 upon 1700 into 100. तर डाव्या बाजूला 100 100 कॅन्सल होतील, बी उरेल फक्त. उजव्या बाजूला 0 0 कॅन्सल होतील आणि मग त्या ठिकाणी काय उरेल? 1360 upon 70. तर या 17ने 136ला भाग जातो पहा 8चा, म्हणजे इथे आन्सर तुमचं येईल 8 आणि 0शी 0, तर 80 आन्सर येते. B is equal to 80. भाग दिल्यानंतर 80 आन्सर येईल. बी अपॉन 100 म्हणजेच काय? तर 80 upon 100, therefore the answer is 80%. आता पहा, जांभूळगावचं जे काही Percentage आहे ते 90% आहे महिलांचं मतदान करण्याचं प्रमाण, आणि वडगावचं जे आलं आहे ते किती आलं? 80% आलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला दिसतंय की 90% हा आकडा मोठा आहे. कोणता आकडा मोठा आहे? 80 मोठे का 90 मोठे? तर 90 हा आकडा मोठा आहे. त्यामुळे आपण आन्सर असं लिहिणार पहा, in Jambhulgaon जांभूळगावमध्ये, in Jambhulgaon a greater proportion of women cast their votes. तर हे आपलं उत्तर आहे की जांभूळ गावामध्ये जास्त प्रमाणामध्ये महिलांनी मतदान केलेलं आहे. तर अशा रीतीने या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी practice set 30 जो आहे तो सोडवलेला आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतर मित्रमैत्रिणींसोबत आणि हे सर्व जे काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत ते आपल्या मॅथच्या वहीमध्ये छान अक्षरामध्ये लिहून घ्यायला विसरू नका. धन्यवाद.